मित्रांनो, तुम्हाला सिद्धी प्राप्त करायची आहे, शक्तिकृपा प्राप्त करायची आहे. सर्वप्रथम तुम्ही ज्ञान रूपी गुरु धारण करा, आत्मज्ञानरूपी गुरु धारण करा. ज्याच्याकडे आत्मज्ञान आहे, आध्यात्मिक ज्ञान नको आहे, आत्मिक ज्ञान हवं आहे. तो सांगेल त्या गोष्टी करत चला, सिद्धी तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. तुम्ही सिद्धीपासून वंचित राहणार नाही. सिद्धी आहे, शक्तिकृपा होत आहे, होते. आत्मकल्याण महत्त्वाचे आहे. जर आत्मकल्याण झालेच नाही तर कुठली सिद्धी मिळणार नाही, प्राप्त होणार नाही. कारण शक्ती तुम्हाला प्रापंचिक भौतिक घडामोडींतून सिद्धी विद्या देणार नाही. तुम्हाला आत्मिक उन्नतीच गरज आहे. जो आत्मिक उन्नती करून घेईल त्याच व्यक्तीकडे सिद्धी विद्या आहे, अन्यथा सर्व लबाड आहे.